नमस्कार मित्रांनो, मी विनोद बांदरकर. मित्रांनो, लाडक्या बहिणीचा माहे डिसेंबर दोन हजार पंचवीसचा हप्ता हा तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. दुपारी एक वाजेपासून ही रक्कम पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या लाडक्या बहिणींनी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ई केवायसी या ठिकाणी केलेली आहे, अशा सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा होणार आहे. त्यांनी आपले खाते या ठिकाणी चेक करून घ्यावे. तसेच सोशल मीडियावर एक मेसेज या ठिकाणी व्हायरल होत होता की लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहे, सहा हजार रुपये जमा होणार आहे. तर या सर्व बातम्या फेक आहे, यावरती विश्वास ठेवू नका. निवडणूक आयोगाने या ठिकाणी शासनाला सांगितल्या सांगण्यात आले होते की तुम्ही फक्त या ठिकाणी डिसेंबरचा हप्ता या ठिकाणी जमा करू शकता. अग्रिम स्वरूपाचा जो जानेवारीचा हप्ता आहे तुम्ही अगोदर तुम्ही या ठिकाणी जमा करू शकत नाही, असे या ठिकाणी स्पष्ट सांगण्यात आले होते. शासनाने सुद्धा या सर्व गोष्टीचा विचार करून माहे डिसेंबर दोन हजार पंचवीसचा हप्ता या ठिकाणी तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारे लाडक्या बहिणींनो, ही होती माहे डिसेंबर दोन हजार पंचवीसचा हप्ता जमा होण्याबाबतची महत्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन महत्वपूर्ण माहिती करता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.